नमस्कार मित्रांनो, YP Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र police bharti 2024 आणि 25 या संदर्भातला जो महत्त्वाचा GR आहे तो GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे आणि भरतीचा जो काही मार्ग आहे तो भरतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, पोलीस भरतीच्या कार्यवाही संदर्भात एक महत्त्वाचा जो GR आहे तो GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्यासंदर्भातलं जे काही GR आहे तो GR या ठिकाणी 20 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे आजच्या डेटला या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी महत्त्वाचे यामध्ये निर्णय काय आहे ते बघा. या ठिकाणी प्रस्तावना यामध्ये बघा, पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा जो काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव एक 8 दिवसापूर्वी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती त्यामध्ये सादर करण्यात आला होता. त्यावरती शासनानं काय निर्णय घेतला बघा, 1/1/2024 ते 31/12/2024 यामध्ये जी काही पोलीस दलातील आणि कारागृहामधील जी काही रिक्त होणारी पदं आहे किंवा रिक्त झालेली पदं आहे या ठिकाणी बघू शकता. त्याचबरोबर 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीमध्ये रिक्त होणारी जी काही एकत्रित जी पदं आहे 15,631 पदं या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि कशा पद्धतीने आहे बघा, पोलीस शिपाईसाठी आहे 12,399, पोलीस शिपाई चालक आहे 234, बँड्समन आहे 25, त्यानंतर SRPFचे आहे साधारणतः 2393 आणि कारागृहाचे आहेत 580, अशा एकूण साधारणतः 15,631 जागांची जी भरती आहे ती भरती या ठिकाणी होणार आहे. यामध्ये बघू शकता 50% जागा भरण्यासाठी अनुमती या ठिकाणी शासन देतोय, परंतु या ठिकाणी बघा पोलीस शिपाई तसेच कारागृह जे काही आहे ही पदं जी आहे किंवा पोलीस संवर्ग आहे ते पदं या ठिकाणी 100% रिक्त पदे तातडीने भरणं आवश्यक असल्यामुळे या ठिकाणी पूर्ण जी काही 15,631 पदं आहे मित्रांनो ती पदं या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही 15,631 100% पद भरण्यास वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक जो काही 2022चा संदर्भ दिलेला आहे त्यामधून या ठिकाणी फक्त पोलीस भरतीला सूट देण्यात आलेली आहे. त्यामुळे पोलीस भरतीची 100% जी पदं आहे ती 100% पदं या ठिकाणी आता भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी बघू शकता 21/11/2022 या शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन 2024-25 भरती प्रक्रिया जी आहे त्या घटक स्तरावरून राबविण्यात तसेच OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी वयासंदर्भातला सुद्धा जो मुद्दा आहे त्याचाही या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे. ठीक आहे, तर हा जो GR आहे मित्रांनो तो GR या ठिकाणी मी तुम्हाला आपला जो काही YP अकॅडमीचा टेलिग्राम चॅनल आहे तो टेलिग्राम चॅनलवरती मी तुम्हाला दिलेला आहे, त्यावरती तुम्ही ही GRची जी काही PDF आहे ती PDF या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी बघा तुम्हाला फीस जी आहे ते फीसचं स्ट्रक्चर या ठिकाणी दिलेलं आहे. 2022-23 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज जे आहे ते आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात येत आहे. म्हणजे बघा, 22 आणि 23 मध्ये जे काही वयोमर्यादा ओलांडली आहे ज्या उमेदवारांनी, त्यांच्यासाठी महत्त्वाचा हा 4 नंबरचा पॉईंट आहे. तर 4 नंबरच्या पॉईंटनुसार त्यांना या भरतीसाठी पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी महत्त्वाचा जो GR आहे तो GR या ठिकाणी गृह विभागाचा प्रसिद्ध झालेला आहे आणि आता भरती प्रक्रिया लवकरच सुरू होत आहे. त्यामुळे सध्या आता जे उमेदवार तयारी करताय त्यांनी जोमाने तयारी करणं गरजेचं आहे आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या YP Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच बेल आयकॉन दाबून घ्या.